नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात DNK news Marathi. पाहूया शेतकऱ्यांसाठी सविस्तर बातम्या. कर्जमाफीची घोषणा अर्थसंकल्पात शक्य, आकडेमोड सुरू, थकबाकीबाबतच्या माहितीचे संकलन परदेशी समितीकडे. शेतकरी कर्जमाफीसाठी जून 2026ची मुदत राज्य सरकारने दिली असली तरीही अर्थसंकल्पात याबाबतची घोषणा होण्याची शक्यता आहे. कृषी अभियांत्रिकी संस्थेने विकसित केले कापूस वेचणी यंत्र. यंत्राची किंमत 15 लाख रुपये असल्याची दिली माहिती. शाळेच्या उंबरठ्यावर नव्या आशेची पहाट, मोफत पुस्तकं वेळेत मिळणार. ई-बालभारती पोर्टलवर अचूक आकडेवारी देण्याचे दिले निर्देश, अधिकारी कर्मचारी लागले कामाला. आता स्वस्त धान्य दुकानातून तांदळाऐवजी मिळणार मका. जिल्ह्यातील रेशन कार्ड लाभार्थ्यांना मार्च महिन्यात मका मिळण्याची शक्यता आहे. पोकरा योजनेच्या लाभात फार्मर आयडी ठरला अडसर, शेतकऱ्यांमध्ये वाढल्या अडचणी. 5 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमुळे अनेकजण वंचित राहण्याची शक्यता, अट शिथिल करण्याची शेतकऱ्यांकडून होती मागणी. 800 रुपयांनी दर कोसळला, सोयाबीन उत्पादकांना बसला फटका. बाजारपेठ आवकही घटली, भाव उतरल्याने बळीराजा झाला हतबल, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा झाला परिणाम. 91 शेतकरी कुटुंबांना 1 कोटी 69 लाखांची मदत कधी मिळणार? गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेला निधी तुटवड्याचे लागले ग्रहण. खडकाळ जमिनीवर दमदार पीक, राळे मिळवून देईल हमखास पैसा. चांगल्या भावामुळे अनेक शेतकऱ्यांना मिळतोय आर्थिक आधार, आरोग्यही राहते फायद्याचे. भाव वाढण्याच्या नादात शेतकऱ्याचा झाला तोटा, तुरीच्या दरात 1000 रुपयांचा झाला घाटा. आधीच अतिवृष्टीचा फटका आणि पीक आल्यानंतर सुद्धा तुरीच्या भावातील चढ उतारामुळे शेतकरी आले अडचणीत. भारत अमेरिका दरम्यान झालेल्या व्यापार कराराच्या नावाखाली नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला, अशी टीका लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. कापसाचे दर पुन्हा घटल्याने शेतकऱ्यांमध्ये वाढल्या चिंता, 7200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत घसरले दर. 3.5 लाख शेतकरी पीककर्ज थकबाकीदार, अमरावती विभागातील जिल्हा बँकांकडील थकीत रक्कम 3700 कोटींवर. नेर तालुक्यात दलालांचा सुळसुळाट, योजनांच्या नावाखाली शेतकऱ्यांची आर्थिक लूट, दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, भाजप नेते निलेश राठोड यांनी कृषी विभागाकडे केली मागणी.
उन्हाचा चटका वाढताच लिंबाचे दर आले तेजीत. आवक घटल्याने 5 दिवसात 20 टक्क्यांनी झाली वाढ. यंदा 60% ऊसाचे गाळप, उर्वरित 3200 हेक्टर मार्चअखेर संपणार. परतूर तालुक्यातील साखर कारखाना कार्यक्षेत्रात एकूण 11,952 हेक्टर ऊसाची नोंद. ऊस तोडीसाठी पालकांच्या हाती कोयता, लेकरांच्या नशिबी मात्र पाटीविना रस्ता. ऊसतोड कामगारांच्या मुलांचे भविष्य अंधारातच. ऊसाच्या हंगामात कामासाठी करावे लागते वणवण. साखर शाळा फक्त कागदावरच. 800 एकरातील रेशीम शेती करणार गाव शिवाराला समृद्ध. महारेशीम अभियानाअंतर्गत 5 मार्चपर्यंत शेतकरी नोंदणी करू शकतो. या योजनेतून शेतकऱ्यांना 4,32,000चं अनुदान थेट त्यांच्या खात्यावर दिले जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्याजवळ मात्र जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. 4 हजारांचा गहू आणि 1900 रुपयांची बॅग, बळीराजाच्या नशिबी पुन्हा शून्यच. 21 हजारांचा खर्च आणि 30 हजारांचे उत्पन्न. गव्हाच्या शेतीत शेतकरी झाला बेजार. रस्त्यावर मृत्यूचे तांडव सुरू. 2 वर्षात तब्बल 429 दुचाकीस्वारांचा घेतला बळी. जालना जिल्ह्यातील रस्ते अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढले असून हेल्मेट न घातल्यामुळे मरणाऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे असे निदर्शनास दिसून आले. परळीत धनंजय मुंडे भाजप जिल्हाध्यक्षांना म्हणाले, बसा आमच्या डोक्यावर बसा. कोपरखळी की राजकीय टोला, परळीत रंगली चर्चा. महापशुधन एक्स्पोमधील व्हिडिओ सोशल मीडियावर झाला व्हायरल. शेतरस्त्यावरील अतिक्रमणाच्या 75% तक्रारी पडल्या धूळखात. शेतकऱ्यांचा वाढला संताप. 200 पैकी महसूल प्रशासनाकडे 150 पेक्षा अधिक तक्रारी पडल्या प्रलंबित. नेत्यांचे वचन खोटे, उन्हाळ्यात पाण्यासाठी खेटे. जलशुद्धीकरण केंद्राचे काम अपूर्ण असल्याने 900 मिमी पाईपमधून अपेक्षित उपसा नाही. अजित पवारांच्या विमान अपघाताची सीबीआय चौकशी करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुनेत्रा पवार यांनी केली मागणी. विमानातील ब्लॅक बॉक्स खराब झाल्याचा रोहित पवार यांनी केला होता दावा. यंदाची अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या मुळावर. ऊस उत्पादनात घट झाल्याने शेतकरी आला संकटात. एकरी उत्पादन 30 टनावर, खर्च वजा जाता शिल्लक काही उरेना. मांजरा नदीकाठच्या भागातील शेतकरी आला रडकुंडीस. एआयची यूपीआयसारखी आवृत्ती आणणार, पंतप्रधान मोदींचे व्हिजन 2047. आत्मनिर्भर भारताने डिजिटल युगाचा कोड लिहावा, नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन.
सोने चांदीपासून चहा, कॉफी, गॅसच्या किमती 62 टक्क्यांनी घटल्या, त्यात वाढीची अपेक्षा कमी. महागाईपासून मिळाला दिलासा, बहुतेक वस्तूंमधील तेजी जवळजवळ संपली आहे. सातारा जिल्ह्यात हळद काढणीस वेग आला असून उत्पादनात 15 टक्केपर्यंत घट येण्याची शक्यता आहे. सुमारे 959 हेक्टरवर झाली होती सातारा जिल्ह्यात लागवड. चांगल्या क्वालिटीच्या मालास 14 ते 15 हजार रुपये मिळतोय दर. उन्हाच्या चटक्याने पाण्याची मागणी वाढली. जिल्ह्यातील धरणात 139.42 TMC साठा उपलब्ध. अवैध वाळू वाहतुकीचा दंड फक्त कागदावरच, अवघी 1.5 कोटींची झाली वसुली. एक वर्षात वाळू माफियांना ठोठावला 4 कोटी 70 लाखांचा दंड, वसुलीचे प्रमाण अवघे 32 टक्क्यांवर. जालना जिल्ह्यातील अपडेट. लाल मिरचीचा तडाखा झाला फिका, दर 25 टक्क्यांनी घसरल्यामुळे जाफराबाद, भोकरदन तालुक्यातील मिरची बाजारपेठेकडे इतर राज्यातील व्यापाऱ्यांचा कानाडोळा, त्यामुळे शेतकरी आले संकटात. शेततळे योजनेमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांना मंजूर झाले 75 हजाराचे अनुदान. लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ देण्याची प्रक्रिया झाली सुरू. भोकरदन तालुक्यात रब्बी आली जोमात, मात्र तेलबिया पिकाकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. मात्र मक्याला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण. जिल्ह्यातील अद्रक मका संशोधन केंद्र 4 वर्षांपासून कागदावरच. पैठण येथील मोसंबी संशोधन केंद्राची इमारत पूर्णत्वाकडे, मात्र कर्मचाऱ्यांचे काय होणार? इंटरनेट इतके स्वस्त करणार एआय, मुकेश अंबानींची 10 लाख कोटींची महागुंतवणूक. शेतकरी ते दुकानदार प्रत्येकाच्या मदतीला आता एआय येणार असून पिकावरील रोग ओळखणार आणि सल्लाही देणार एआय. त्यामुळे शेती ठरणार फायद्याची. बळीराजाला चिंतेचे कारण नाही, शेततळे योजना ठरणार संजीवनी. जालना जिल्ह्यातील 1355 शेतकऱ्यांना मिळाले शेततळे, 10 कोटींचे अनुदान केले वाटप. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. राज्यामध्ये ठिकठिकाणी रॅली, मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रमासह शिवजयंती झाली उत्साहात साजरी.